नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज आगरी कोळी गावठाणातल्या बांधकामांना नोटीस, कृतज्ञ झाले शासन आणि सिडको प्रशासन. राजाराम पाटील यांनी लिहिलेला लेख आणि त्याने दिलेला संदर्भ तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी रविवारी दैनिक लोकमतमध्ये पाच हजारांना पाच हजार घरांना सिडकोने बजावलेली नोटीस, न्यायालयाच्या आदेशानं सिडकोची कारवाई आणि न्यायालयाच्या आदेशानं साठ टक्के अनधिकृत घरांची सर्वेक्षण केल्याबाबत सिडको अधिकाऱ्यांनी न्यायालयाला सांगितलं आणि या संदर्भात त्यांनी सविस्तर विवरण केलेलं आहे. आणि सदर बाबत स्थानिक पुढारी हे त्या बांधकामांना संरक्षण देतात अशा प्रकारे त्यांनी बातमी प्रकाशित केलेली आहे. आणि त्यावरून असं दिसतं आहे की सिडको प्रशासन हे येथील भूमिपुत्रांचीच घरं तोडण्याचा प्रयत्न चाललेला आहे. आगरी कोळी समाज, कुणबी समाज, ईस्ट इंडिया समाज, आदिवासी समाज हा इथला भूमिपुत्र समाज चारशे वर्षापासून तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराचं काम बघतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांना संपूर्ण सहकार्य देऊन शिवाजी शिवछत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्य निर्माण केलं आणि त्या स्वराज्याला ताकद देण्याचे काम करणारे ते भूमिपुत्र आगरी कोळी समाज आणि या समाजाच्या लोकांना नोटीस बजावण्याचं काम या ठिकाणी सिडको प्रशासन करते आहे. सिडको प्रशासनापूर्वी या ठिकाणी गावठाण होती, गावं होती आणि मुंबईचा हातभार कमी करावा, मुंबईची वाढती लोकसंख्या लक्षात घेता नवीन लोकांना घरं निर्माण व्हावी, स्वस्त आणि मस्त घरं द्यावी या भूमिकेतनं शासनाने येथील भूमी सिडकोच्या माध्यमातून, एम एम आर डीच्या माध्यमातून ॲक्वायर केले. आणि असं करत असताना त्या लोकांना येथील भूमिपुत्र आगरी कोळी समाजाचं पुनर्वसन करणं आवश्यक असताना इथल्यातील गुंठ्याला पन्नास कोटी असलेला भाव तो डावलून अल्पमतात कवडीमोल किमतीत येथील जागा शासनाने ॲक्वायर केलेली आहे आणि येथील आगरी कोळी कुणबी बहुजन समाजाला विस्थापित केलेला आहे, भूमिहीन केलेला आहे. कशेल त्याची जमीन या कायद्यानं या ठिकाणी कुळकायदा झाला.
आणि कुळ कायद्याचं संरक्षण करण्याची जबाबदारी या ठिकाणी राज्य सरकारची, केंद्र सरकारची असं असताना या ठिकाणी असलेले मराठा शासक, उच्चवर्गीय शासक यांनी येथील लोकांचा विचार केला नाही. भूमिपुत्र आगरी कोळी समाजाच्या जागा जमिनी कवडीमोल किमतीमध्ये अक्वायर करू, दोन हजार तेराचा भूसंपादन कायद्याला अक्षता लावू, दिबा पाटलांच्या आंदोलनाला आणि या ठिकाणी स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्वता ही भूमिका घेऊन इथे असलेल्या नागरिकांना हिसकावून लावण्याचा प्रकार चाललेला आहे. आणि अशा संदर्भात डिटेल माहिती राजाराम पाटील यांनी दिलेली आहे. आणि राजाराम पाटील यांनी पुढे लेखमध्ये लेखामध्ये असं म्हटलेलं आहे की या ठिकाणी काही जे याचिकाकर्ते आहे ते उच्चवर्गीय आहे, ज्यांची नाळ इथल्या नवी मुंबईशी नाही, ठाणे जिल्ह्याची नाही, ते कुठं तरी बाहेर ना आलेले आहे. आणि हे मंत्रालयाचे अधिकारी, या मराठा शासकांचे अधिकारी यांना हाताशी धरून ते खेळ खेळतात, न्यायालयाची दिशाभूल करतात, येथील स्थानिक आमदार खासदार यांना बदनाम करतात आणि शासनाची दिशाभूल करून आगरी कोळी समाजावर अन्याय करतात. आगरी कोळी समाजाची जागा जमिनी वेळोवेळी शासन जाहीर करते आहे, तेथील बांधकामं नियमित करण्याच्या घोषणा केल्या जातात, पण वस्तुस्थिती काय आहे? न्यायालयामध्ये नोटीस दिली जातात, न्यायालयाची दिशाभूल केली जाते आणि नोटिसीच्या न्यायालयाची भीती दाखवून पैसे वसुली केली जाते. मंत्रालयामध्ये मंत्री कशा प्रकारे काम करतात, अधिकारी कशा प्रकारे काम करतात हे दिसून आलेलं आहे. आणि या ठिकाणी शासक करती जमात ही येथील लोकांना गृहीत धरलं जातं. लोकशाहीच्या नावानं, शहरीचा शहर विकासाच्या नावानं, शहरांना बांधकाम श नागरिकांना चांगल्या सुविधा देण्याच्या नावानं येथील शहरही बकाल केली जातात आणि जी गावठाणं आहेत त्यांना एकदम कुठलीच वागणूक दिली जात नाही. गावठाणाचा विकास करण्याच्या दृष्टीनं योजना दिल्या जात नाही. औद्योगिकरणाच्या नावाखाली जागा घेण्याचं काम केलं जातं आणि येथील स्थानिक भूमिपुत्र लोकांवर अन्याय केला जातो आहे. हे चुकीचं आहे. महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या गोष्टीची दखल घ्यावी. ठाणा आणि मुंबई आणि रायगड परिसरातील गावठाणांचा प्रश्न त्याने हाताळावा. अनधिकृत प्रश्न, अनधिकृत बांधकामाच्या संदर्भात न्यायालयामध्ये ज्या कोणी याचिका दाखल करते आहे त्यांचा काय उचित आहे, प्रश्न काय आहे, त्यांचा हेतू काय आहे हा बघावं. आणि सक्षमतेनं देवेंद्र फडणवीस याने आगरी कोळी कुणबी समाजाच्या जागा ह्या तुटणार नाहीत, या यांचीच घरं तुटणार नाहीत, त्याची दक्षता घ्यावी. गणेश नाईक जी भूमिका घेतात त्याला पाठिंबा द्यावा. गणेश नाईकांच्या पाठीशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकत्र उभं राहावं. राजाराम पाटील यांनी जी वस्तुस्थिती मांडलेली आहे त्या संदर्भात येथील भूमिपुत्रांच्या पाठीशी उभं शासन राहावं आणि त्या संदर्भामध्ये आपण लोकांनी देखील या संदर्भात लोकवर्गणी निर्माण करावी. आपले जे वकील आहे, आपल्यामध्ये विद्वान लोक आहे, त्या विद्वान लोकांनी आता आपली न्यायालयामध्ये फळी उभी करावीत, आपले पैसे जमा करावेत आणि लोकांना द्यावेत आणि आपली लढाई आपणच लढायची आहे. कारण इथली जे उच्चवर्गीय पत्रकार असोत, उच्चवर्गीय संपादक असो, उच्चवर्गीय उच्चवर्गीय उद्योजक असो, यांना स्वतःच पडला आहे. यांना इथल्या आगरी कोळी कुणबी बहुजन समाजाच्या जागांवर लक्ष आहे. यांना गरिबीत ठेवायचं आहे. गरीबाला गरीब आणि श्रीमंताला श्रीमंत करायचं यांचं धोरण आहे. आणि हे धोरण कुठेतरी आता आपल्या समाजाने लक्षात घेतलं पाहिजे, जागृत राहिलं पाहिजे. मग जनसुरक्षा नावाचे जे काय असे कडक कायदे आहेत त्या कायद्यांना आता आपण न घाबरता न डगमगता रस्त्यावर उतरून आपली लढाई लढली पाहिजे, न्यायालयीन लढाई लढली पाहिजे. आणि त्यासाठी आपण आर्थिक मदत जे जे कार्यकर्ते राजाराम पाटील सारखे कार्यकर्ते असतील, विद्वान वकील असतील, त्यांच्याकडे करून ही भूमी वाचवण्यासाठी आपल्याला आता एकत्र यायचं आहे. आपण जर एकत्र आलो नाही तर आपलं अस्तित्व संपून जाणार आहे. त्या सर्व गोष्टीचा विचार करता सर्व भूमी भूमिपुत्रांनी राजाराम पाटील साहेबांच्या पाठीशी उभं राहावं. या संदर्भात भूमिपुत्रांची भूमिका काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.